मैत्रेयी फौंडेशन आणि Next Generation News यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेला स्पर्धकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. राज्यभरातून जवळपास चारशे पंचावन्न स्पर्धक सहभागी झाले होते. राज्यातील उगवत्या कलाकारांच्या अंगातील नृत्यकलेला वाव मिळावा यासाठी मैत्रेयी फौंडेशन आणि Next Generation News यांनी राज्यस्तरीय Spardha आयोजित केली होती. संपूर्ण राज्यातील एकोणीस जिल्ह्यात जाऊन प्रत्यक्ष चारशे पंचावन्न विद्यार्थ्यांच्या ऑडिशन्स घेण्यात आल्या. त्यातून एकशे दहा विद्यार्थ्यांचं सेमीफायनलसाठी सिलेक्शन करण्यात आलं. पुण्यातल्या नेहरू मेमोरियल हॉलमध्ये याच एकशे दहा विद्यार्थ्यांच्या Spardha घेण्यात आल्या. या स्पर्धेचा आयोजक मैत्रेयी फौंडेशन आणि नेक्स्ट जनरेशन न्यूजच्या प्रतिनिधींनी या स्पर्धेला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल आनंद व्यक्त केलाय.
मैत्रेयी एंटरटेनमेंटकडनं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मैत्रेयी एंटरटेनमेंट प्रोडक्शन हाऊस ही आमची एक मोठी संस्था आहे. आमच्या या ग्रुपमध्ये पूर्ण महाराष्ट्रातनं अडीचशे मेंबर्स आमचे आतापर्यंत झालेले आहेत. आतापर्यंत आम्ही दरवर्षी वेगवेगळे इव्हेंट्स, वेगवेगळे शॉर्ट फिल्म्स, वेगवेगळे चित्रपट, वेगवेगळे नाटकं, यावेळेस मी प्रत्येका प्रत्येक वेळेस आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आणि मी स्वतः पुणेकर आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि यासाठी Next Generation News चॅनल, नंतर आपले बाल विकास लोकमत, लोक बाल विकास मंच लोकमत आणि आपले महालक्ष्मी डेव्हलपर्स यांच्या सगळ्या संयुक्त मनाने आपण हा एवढा मोठा इव्हेंट घेऊ शकलो आणि तो पार पाडू शकलो.
अंतिम स्पर्धेत चाळीस स्पर्धकांमधून तीन गटात सहा बक्षिसे दिली जाणार आहेत. जवळपास एक्क्याण्णव हजार रुपयांची बक्षिसे यासाठी ठेवण्यात आली आहेत. पण ही Spardha एवढ्या उंचीवर जाऊन पोहोचली आहे की यातून कुणातरी एखाद्याचा क्रमांक काढणे दिग्गज परीक्षकांनाही अवघड जात आहे.
मैत्रेय एंटरटेनमेंट आणि प्रोडक्शननी हा जो डान्स कॉम्पिटिशनचा प्रोग्राम केला हा अत्यंत उत्तम होता. फक्त पुण्यातून नाही तर स्टेटमधल्या, राज्यातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून स्पर्धक आलेत. बीडहून, जालनाहून, पेणहून, रायगडातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेत आणि अत्यंत मस्त मस्त एक्सपिरियन्स आहे हा.
एकापेक्षा एक चांगले परफॉर्मर्स आहेत आणि आता आम्हाला दोघांना कठीण होणार आहे की कुणाला विनर करायचं. फक्त सोलो नाही तर ग्रुपमध्ये पण अत्यंत अप्रतिम परफॉर्मन्स झालेले आहेत.
या स्पर्धेबद्दल बोलताना परीक्षकांनी सांगितलं की ही स्पर्धा आमच्या परीक्षण क्षमतेची कसोटी पाहणारी स्पर्धा आहे.
अतिशय अवघड जात आहे, कारण की प्रचंड टफ कॉम्पिटिशन आहे. एक डान्स आवडला की त्याच्या वरचढ दुसरा तयारच असतो. त्यामुळे आता सर सर म्हणाले ते अगदी बरोबर आहे आणि अतिशय विविध ठिकाणाहून स्पर्धक आलेले आहेत. वेगवेगळ्या स्टाईल्स बघायला मिळतात, वेगवेगळे डान्स फॉर्म्स त्यांच्याकडून बघायला मिळतात आम्हाला. मला असं वाटतं आत्तापर्यंत तरी अतिशय टफ कॉम्पिटिशन चालली आहे. आम्हाला निकाल काढायला नक्कीच अवघड जाईल.
स्पर्धेत सहभागी होऊन आपल्या अभूतपूर्व अदाकारांनी रसिकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या स्पर्धकांनीही भविष्याच्या मोठ्या आशेने या स्पर्धेत सहभाग घेतला होता. बीडहून आलेल्या काही स्पर्धकांनी केलेल्या परफॉर्मन्सने रसिकांची मने जिंकली.
छोटी सी उम्र में लग गया रोग, कहते हैं लोग मैं मर जाऊंगी.